सर हो.
हां, दोन मिनटं. हॅलो, हा सर, आता खाली बोलवलं मॅडम, पाटील सर. हो, चालेल, सांगा सर. बिपिन पवारांना
गेल्या वर्षी मी पण दिलं नव्हतं ना आम्ही पत्र. हो.
बिपिन पवार बाईला वाटलं मॅडम कट केला. सर, बोलवलं मॅडम.
जाय.
चला, मॅडमांना जायचं.
कुठं आहे?
आते मॅडम.
बस.
तोच.
काय नाव आहे यांचं?
Sunil Tukaram Sonawane.
हे उपोषणाला बसण्यासाठी यांनी अर्ज केला होता. त्यांची तक्रार जिल्हा परिषद ग्रामसेवकावर तक्रार होती. ते आपण त्याची तक्रार खाली पाठवली होती. तर त्या अर्जावर काय
एकच एकच मिनिट. ती फाईल त्यांनी परत पाठवली.
मी तुम्हाला तेच सांगितलं मॅडम, ॲज पर डिस्कशन करा म्हणतात ते.
काय?
आज डिस्कशन काय झालं आपलं? त्यात काहीच झालं नाही. आणि डिस्कशन
नाही, पण आहे असंच लिहू ना, असं हे नाही तथापि आदेशार्थ सादर. जे नियमात आहे ते तसंच लिहायचं.
तेच लिहिलंय आपण. ते काय म्हटलं ऐकलं तिथं
परत तेच करायचं. ते म्हणतात आपल्याकडनं पॉझिटिव्ह करून पाठवा. आपण कशी पॉझिटिव्ह करून पाठवणार?
पॉझिटिव्ह काय करणार?
बदलीची फाईल आहे.
कुठली बदली?
तीन महिने झालं बदली होऊन फक्त.
तीनच महिने बदली झाली आहे, परत त्याला त्या जागेवर पाहिजे.
साहेब का मंजुरी काय त्याच्यावर लिहिले, बदली करावी लिहिले, त्याच्यावर पण साहेब पुन्हा सही करून झाले पाहिजे. ते परत पाठवलं आपल्या फाईल पेरणी पेरणीस.
हा, मी तुम्हाला विचारायला होतो, तुम्ही काय कसं कळवलं खाली?
नाही नाही मी पुटअप केलं होतं, साहेबांनी ती डिस्कस म्हणून खाली पाठवून दिली पाहिजे, नाही करायची म्हणे बदल्या, आणि ते ठेवून दिले आम्ही फाईल.
कळवलं खाली? हां, म्हणजे लिहून लिहिलं सुद्धा ना, लिहिलेलं पण तिकडून आलं ना बदली करावी म्हणून ते.
काय काय त्यांनी लिहिले बदली करावी.
मग ते तो पत्र मागा तुमच्याकडे मी गेलो होतो आता की बघा गेलो की पत्र कसं पाठवलं बघूया तुमचं. चुकून म्हटलं गेलं काय लिहिलेलं
नाही, पण ह्यांनी लिहिलंय, मंत्री कार्यालयाने लिहिलंय बदली करावी.
ॲज पर डिस्कशन म्हणले फक्त ते ह्यात लिहिलंय बदली करावी.
नाही नाही आमच्या फाईल
अहो, मी ह्यांचं सांगते बाजीराव, आधी शांतीत ऐकत जा जरा.
हो, बदली करावी लिहिलंय.
ह्यांच्या फाईलवर जसं लिहिलं.
हो की मग तेच पत्र मागाय त्यांच्याकडे मी गेलो होतो, कसं केलं ते.
बदली करावी लिहिलं तर त्यानुसार ही बदली करावी असे मंत्री महोदयांचे निर्देश आहे, त्यानुसार कारवाई करावी म्हणून लिहिलं.
हां हां
साहेब म्हणे मग आत्ता बदल्यामध्ये आधी करायचं नाही बदल्या, मेमध्ये बघू, फाईल ठेवून द्या.
हां
मग ती फाईल आम्ही अशीच ठेवली. आता त्याला काय आमच्याकडे उगाच ती पेंडिंग दिसतो विषय आता.
तिकडून, हां तिकडून हे करायचं ना. हां, मग तेच चाललं ना.
आता असं
आता आम्हाला सांगितले पॉझिटिव्ह करून पाठवा. आपण ती पॉझिटिव्ह करून कशी पाठवणार? आपण परत निगेटिव्हच टाकायची. आपला आपला रू असं म्हणजे निगेटिव्ह टाकायची म्हणजे ते आपला रूलच आहे ना की बदली एकदा झाल्यावर लगेच तिथं हे करता येत नाही. तथापि मान्यतेसाठी सादर पुढील असंच करून परत रिसबमिट करायचे.
कोटेकर सर बोलले की तुम्ही करताय पॉझिटिव्ह की आम्ही करू. त्याच वेळा मग तुम्हाला म्हटलं की तुम्हाला फायदा आहे तुम्हीच करा म्हणून सांगू नाहीत आपण त्यांना, आपण कशाला करा म्हणायचं.
मग तेव्हा तिथंच सांगायचं ना तुम्हीच लिहून द्या म्हणून.
हां, तेच म्हणत होतो मी मी त्यांना तेच सांगत होतो की तुम्हीच करा आता तुम्ही.
अ तुम्ही इतकं हळू बोलताय मला नीट काय कळत नाही. नाही हे इकडून ते तिकडून ते तिकडून कसं काय करणार? जे तुमचं ठाम मध्ये तुम्ही ठाम सांगायला पाहिजे ना तिथं. तुम्हीच पॉझिटिव्ह लिहून द्या मग आम्ही ऑर्डर काढतो.
तेच मी सांगत होतो की त्यांना सांगा की पॉझिटिव्ह तुम्हालाच करता येतं, आम्हाला येत नाही. मी आम ते फायर त्यांना तेच सांगत होतो की पॉझिटिव्ह त्यांनाच करायला लागणार, आमच्याकडे पॉझिटिव्ह होतच नाही म्हटलं.
ते तसं त्यांना सांगायला पाहिजे होतं ना तिथंच ठामपणे. एक एकीकडून मंत्री, एकीकडून ते पी एस, एकीकडून आमदार, किती गोंधळ होतो, ऐकायला येत नाही नीट काय आहे ते.
आणि मंत्री महोदयांनी कुठे सांगितलं आपल्याला? कोणीच सांगितलं. पी एस आरने कुठं सांगितलं काय? कोटेकरने सांगितलं, दुसरं कोणा काय बोललं नाही त्यात.
फाईल पाठवून द्या. आपण तर कुठे प्रेशर घेत बसायचं.
प्रश्नाचा प्रश्न त्यात लिहिणार काय आता, हा मोठा प्रश्न.
आहे तेच लिहायचं, दुसरं काय नवीन लिहायचं.
मग तेच म्हणले मी, आहे तेच परत रिपीट पुटअप.
अवलोकन बरोबर आदेशाला सादर लिहा म्हणून.
हां, परत आदेशार्थ सादर करू.
आणि त्याचं काय झालं ते मिटला का विषय? तुमचंच होतं ना?
ते तारीख देणार आहेत नंतर, ते कोण त्यांना कळालं नाही कोणाचा विषय आहे ते, पण तारीख नंतर देणार आहेत.
हां,
त्यांनाच कळालं नाही कुठला विषय काय ते.
आणि मीटिंग कशी काय लावली म्हणून?
ठीक आहे, तर ते कोटेकर फोन उचलत नाही आहेत, परत तसंच पुटअप करा. त्यांचा कॉल बॅक आला तर मी सांगा तुम्ही त्याच्यावर लिहून द्या ना तसं बदली करायला आणि काढतो आम्ही. कळलं का? आहे की नाही? तर आपल्या आहे तशीच परत निगेटिव्ह पुटअप करायचं. जो स्टँड आहे तो.
ते खालचं शेवटचं मग सही बदलू, अवलोकनाचा आदेशात झालं
हां, आदेशार्थ सादर. हां, पर्याय नाही.
तसं करून टाकू आता.
चला मला जायचं आहे लवकर घरी. सांगा कधी नव्हे तर लवकर जाणार तर चालेल, सगळ्यांचंच उठतंय. कधी मी आयुष्यात लवकर जात नाही घरी.
अहो तुम्ही महाराष्ट्र शासनाचे उपसचिव आहात.
आपण उपसचिवला पण काहीतरी अडचण असते ना. जसं तुम्हाला असतात की नाही, लवकर जातो, बारा वाजता जातो, तीन वाजता जातो.
बरं चला मॅडम, मी तसंच टाकतो मग, चेक करतो.
आम्हाला कोण विचारते? आम्ही आपलं मजूर संस्था आहे आमची मॅडम.
मग कधी नव्हे तुम्ही म्हणलं मला थोडं लवकर जायचं तर मेलं.
हं?
हा ठीक आहे, काय आहे यांचं?
काय झालं, हे उपोषणाला बसली होती ग्रामसेवकांचे तक्रारीवर.
हां,
त्या ग्रामसेवकांचा अहवाल काय आहे तर त्यावेळी आपण ते जिल्हा परिषदेला कळवलं होतं.
नाशिक. हां,
हां, की बाबा या तपासून याच्यावर कारवाई करा म्हणून. तर हे यांचं त्याच्यावर या पत्रावर तुम्ही काय कारवाई केली? आता आपण त्याच वेळी कळवले, त्याच्यावर पुन्हा काय कारवाई करणार?
मॅडम त्याच्यानंतर इकडे पहा, इथून एक पत्र गेलेलं होतं भ्रष्टाचाराचे अहवाल नांदगाव पंचायत समितीने झेडपीला पाठवलेले, हे पहा ते पण आणलेले.
तुमचं काय म्हणणं आहे?
जिल्हा परिषदेने कोणती कारवाई केलेली नाही.
आणि आता विषय काय आहे,
नाही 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 ते
म्हणजे त्याच अर्ज
एक एक
बाकीचं नका दाखवू मला.
म्हणजे नाही नाही म्हणजे
हे बघ काय आहे, आर टी आयचा विषय आहे आता.
तुम्ही तुमच्या आर टी आयचा जो
मग आर टी आयत मी तीच अर्ज काय केला होता का या या दिवशी आपल्याकडे जो अर्ज आलेला होता त्याच्यावर काय कार्यवाही केली. इथून जिकडे
मग अर्ज खाली पाठवला.
आम्ही.
पण त्यांनी केलं नाही ना. ते मा ते म्हणता आमच्याकडे आलाच नाही.
नाही नाही, पण तो त्यांचा नाही, असं कसं आला नाही? आम्ही पाठवलाय ना हो.
तुम्ही सीओना भेटा. इथं आर टी आर टी आयचा अर्थ आर टी आयचा अर्थ काय सांगतो, जी रेकॉर्डला आमचे कागद आहे ती तुम्हाला उपलब्ध करून देईल.
भेटलो मी. हं. हं.
रेकॉर्ड आर टी आय म्हणजे तुम्ही तक्रार करा असा अर्थ होत नाही.
हं.
तुम्ही काय म्हणता ह्या अर्जावर तुम्ही काय केलं? अहो हे अर्ज आम्हीच पत्र, आमचंच पत्र आहे आणि त्याच्यावर आम्ही काय कारवाई करणार? हे अर्ज आम्ही सीओना सांगतोय.
नाही नाही, इथून इथून जर दिलं ना मग त्यांनी कारवाई केली पाहिजे.
दिले ना आम्ही, अहो दिले हे, अहो
पण त्यांनी केलीच नाही ना सर. तीन महिन्यापेक्षा वेळ जर जास्त झाला तर दप्तर दिरंगाई कायद्याने शिस्तभंगाची
मग
हो, ते त्यांच्यावर
कारवाई केली.
ती तुम्ही ती
लावा तुम्ही,
मग केला आहे
त्यांच्यावर लावा ना.
आमच्यावर थोडी लावता.
ना मी अर्ज, इकडं बी केलेला आहे. आता इकडं बा हा अठरा तारखेला बी रजिस्टर पोस्टाने पुराव्यासह पाठवले, हा पण गेलेला नाही.
ठीक आहे, इकडे परत अर्ज नाही, ठीक आहे, आम्ही तुम्ही परत द्या, परत आम्ही त्यांना कळवतो, ते एक झेरॉक्स द्या.
आम्ही परत त्यांना हे खाली पाठवणार, परत कारवाई करायला सांगणार.
हं. इथून त्या मॅडम टपालच नाही घेते, त्या म्हणे नाही सांगितलं म्हणे.
नाही इथं घेत नाही, इथं नाही, ती रजी
नाही, इथं नाहीच घेत,
मग
मंत्रालयात,
रूलच नाही इथं.
नाही का?
मंत्रालयात जमा करा,
ते खाली आपलं मेन आहे ना मंत्रालयाच्या बाहेर बघा
हां हां
तिथं द्यायचा अर्ज.
सी I room, तिथं द्या.
हां.
तिथे तुम्हाला ई ऑफिस नंबर पण मिळेल, पोच पण मिळेल.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला ते तुमचा अर्ज कुठं गेला काय सगळं कळेल त्याच्यावर.
हां.
त्याच्यामुळे इथं घेतच नाही आपण,
इथं बंद केलं ते घ्यायचं, तिकडंच द्यायला लागतो अर्ज. आणि आम्ही परत तुमचा अर्ज आला की पाठवतो. तुम्ही कसं आहे माहिती आहे का, आमच्या स्तरावर जे विषय सुटतात ना
परत खाली पाठवून देतो आम्ही.
हं.
त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. आमचं काम आमचं वेगळं आहे काम. जर आम्ही ग्रामसेवकांच्या तक्रारी जर इथून ते हां
सर ग्रामसेवकांचे आहे ना अहवाल पाठवला पंचायत समितीने, भ्रष्टाचार केलेला आहे, ग्रामसभाने घेतला, पण
हो तुम्ही सीओना
बरोबर आहे, पण त्या सीओनी करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
शिवणी नाही का. हां.
पण सीओनी करायला पाहिजेसाठी आमच्या हातात एवढंच आहे की तुमचं जे काय मटेरियल ते आम्ही खाली पाठवून त्यांना कारवाई करायला सांगणार. हा तुमच्या पत्राचा रोल आहे. आणि आता आर टी आयचा विषय झाला तर आर टी आयचा असं आहे की जे उपलब्ध तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, आता तुम्ही अर्ज केला की मला हे द्या ते द्या, तेवढंच आम्ही तुम्हाला देणार.
हं, हं. हां.
त्यात जर आम्ही दिलं नाही तर तुम्ही अपीलच द्यायचं.
हां.
आमचं काम एवढंच आहे, जे उपलब्ध असेल ते तुम्हाला देणं.
आर टी आयचा अर्थ हे काय हे नाही, तक्रारीचा विषय नाही. आर टी आय म्हणजे काय, तुमच्या एखादी फाईल असते जुनी, त्याच्यावर काय काय हे करत नाही लोक, मंजुरीचं वगैरे कारवाईचं फाईल
हां.
हम्म.
असते, त्याच्या त्याची फायली कागद वगैरे मागण्यासाठी आर टी आय आहे.
पण इथून त्या प गेलेल्या पत्रावर कारवाई केली पाहिजे ना सर.
हा मग
हो पण तिथं जावं ना, तिथं सीओना भेटा ना.
करत नाही ना. मी गेलो होतो.
हां
हम्म.
आता नवीन पवार साहेब आले ते चांगले, पण ते उप उपमुख्य काय मॅडम आहे ना, तिथले जे एक आहे ना ग सहाय्यक गट विकास, ते म्हणते पैसे लागतील.
तुम्ही काय करा, ते बी डी ओ पवार आहेत ना,
आता यांना पैसे कुठून द्यायचे पाच लाख म्हटलं मी मंत्र आता मी त्याच्यासाठी परत आहे ना चौदा तारखेला आझाद मैदानावर उपोषण. आणि मागं एकदा मंत्रालयासमोर आंदोलन केलं तेव्हा एक विभागीय चौकशी भरली बोगस नोकर भरती घोटाळ्याचा.
तुम्ही काय करा तिथं ना बी डी ओ पवार म्हणून आहे जिल्हा परिषदेतल्या आस्थापना शाखेला, ते वयस्कर माणूस आहे.
हां, आस्था पण फुल करप्टेड आहे ते. तर काय ते पैसे मागतात ते, मला माहिती आहे ना.
कोण ते वयस्कर आहे ते?
मग मी काय इथपर्यंत आलो ना, का बरं आलो मी?
नाही नाही, मग सीओना भेटा, त्यांची तक्रार करा. काय काय माहिती आहे का, आमच्या हातात विषय.
सीओ नाही भेटले का तुम्ही प्रत्यक्ष?
थांबा एक मिनिट, तुमचं नाव काय आहे?
शिवणना तिथं भेट शिवणकडे जर गेलं ना ते भेटूच देते नाही.
थांबा एक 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 मिनिट थांबा,
आता ओ फडवळ मॅडमला मी पाच सहा वेळेस भेटलो, त्या फक्त हा म्हणत्या टाईम नाही आल्या का लगेच काढून द्या त्या.
थांबा एक मिनिट,
हा हा म्हणत्या, काहीच नाही करते.
नाही नाही, असं नाही. भेट बीट द्यायला.
आता मी विद्यमान सदस्य आहे आमच्या ग्रामपंचायतचं मॅडम.
थांबा दोन मिनिट थांबा, थांबा दोन मिनटं. हो का, आता आमचं काम हे नाही, पण तुम्ही आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करून देतो आणि तुम्ही इथं पण अर्ज द्या.
हं, हं. चालेल.
पवार साहेब नमस्कार.
हां नमस्कार. हे अ, Sonawane म्हणून एक आहे, यांचं अपील होतं आमच्याकडं.
हां.
तर त्यांचं ना एक गिरणानगर अं, ग्रामपंचायतीच्या अ, ह्याच्या अनुषंगाने ते वारंवार तक्रार करतात. इकडे उपोषणाला पण बसले होते.
सर.
मग आता इथं सुनावणी चाललेली आहे आमच्या अपिलाची, प प्रथम अपिलाची. तर त्याच्यामध्ये म्हणे की त्या बी डी ओने संबंधित ग्रामसेवकाच्या अनुषंगानं अनियमित अहवाल पाठवला की झेडपी कामच करत नाही त्याच्यावर काय.
आणि
तर आम्ही मी तुम्हाला
कोणत्या कोणत्या मॅटर म्हटले ते?
गिरणानगर गिरणानगर
व्हॉट्सअपला पाठवतो गिरणानगर म्हणून. आम्ही
हा, मला पाठवा.
ग्रामपंचायत.
पण इथून पत्र दिलं होतं.
आवाज येत नाही. हो.
हॅलो, तर ते येतील तुम्हाला भेटायला. तर त्याच्या अनुषंगाने काय त्यांना काय कारवाई जिल्हा परिषद काय करून त्यांना लेखी कळवा काय तर. हां
चालेल सर, मला व्हॉट्सअपला पाठवा, मी लगेच पाठवतो.
हो.
हो.
हॅलो मॅडम, उपसचिव मॅडम बोलतात, एक मिनटं.
हॅलो. हॅलो.
मॅडम.
नमस्ते नमस्ते. काय झालंय, यांचा एक आर टी I पण आलेला आहे आणि अपील पण आलेला आहे आणि ते उपोषणालाही बसले होते इथं. तर त्यांनी काही गिरणानगर त्यांची ग्रामपंचायत तिथल्या भ्रष्टाचारासंदर्भात ग्रामसेवा विरुद्ध काही, हां, Sunil Sonawane, ते आता अपील हेअरिंग चालू आहे माझं सध्या, आहे ते माझ्याकडे समोर.
आझाद मैदानाची परवानगी पण कळवा चौदा तारीख.
तर ते आप आम्ही जे पत्र दिले त्या अनुषंगाने आपण तिथं काय कारवाई केली तेवढं त्यांना कळवून द्या.
हं.
चालेल चालेल, मी लगेच उद्या कळवतो तुम्हाला.
हां. हो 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 हो. हं.
हो.
Okay, thank you.
मला पवार साहेब पाठवतील व्हॉट्सअपला.
हो हो, पाठवतील ते, पाठवतील.
हां,
ओके.
होय मॅडम.
तुम्ही सी ओना जाऊन भेटा. आता हे आमचं काम नाही, पण आम्ही
हो. हं.
आम्ही आता
आपलं तुम्ही आता आर टी
हं.
एवढ्या लांबून आलेत तुम्ही तर
आयमध्ये केलं आहे म्हणजे ते त्यांना हे करतो.
हो. चालेल.
हे व्हिडिओ पवार यांना हे पत्र पाठवून देतो.
असं आम्ही करत नाही, पण आता तुम्ही आलेत लांबून म्हणून.
हं. कारण मी तिथला विद्यमान सदस्य आहे. तिकडे ग्रामसेवक येत नाही, फक्त पैसे काढता. अहवाल तयार झालेले आहे त्यांचे.
हं.
इथून ताक झेडपीला गेलो ना, हे काहीच करते नाही. आता इकडं आलो ना मागच्या वेळेस मंत्रालयासमोर आंदोलन केलं ना झाडावर चढून, तेव्हा नोकर भरती घोटाळ्यावर एक डी ई पाठवली.
हं.
आता एक ग्रामसभा न घेता, मासिक सभा न घेता डायरेक्ट पैसे काढलेले.
काय करायचं आता?
ते
ही सही घ्यायला पाहिजे त्यांची.
हो, उपस्थिती अहवाल कुठे?
हो चालेल.
ते फायनल सही घ्यायची त्यांची. आम्ही हे करतो, निकाली काढतो अपील, पण जरा अर्ज तुमचा दुसरा आला, आता ते टपालानं जर माझ्याकडे आला तर आम्ही ते हे करतो.
हो चालेल चालेल. हं. हं.
हां, किती आहे गॅस?
चालेल.
सात तारखेला
डवले साहेब नाही वाटतं ना आजवरती?
ते मीटिंग चालल्यात सगळ्या हो.
नाही.
ते नाशिकला होते ना, त्यांना वरती गेलो होतो भेटायला, पण ते नव्हते.
एक मिनिट.
हां,
आज खाली आलो, नेमकाच फोन आला.
तू ह्याचं
ओके.
चलो, मी निघू.
चालतंय. हां, धन्यवाद.
चालेल सर, येऊ का? Thank you madam,
हो.
ते तुमचं आहे
thank you.
Okay okay.
हे अर्जाबरोबर जोडलेलं आहे ते.
माझं काय नाही काय
माझी विनंती, हे जरी तिकडं फॉरवर्ड करून दिलं ना, ते यांच्यावर कारवाई करून घेते. हा, त्यांच्याकडे हेच आहे ना.
कुठला ते केलं आहे ना त्यांच्याकडे, ते सगळं पाठवलं त्यांच्याकडे त्याच वेळी.
ओके ओके, पाठवलं आहे का? चालेल, thank you.
पाठवले ते आम्ही आमच्या आर टी आयच्या ह्याच्यासोबतच पाठवले.
Okay, thank you madam, thank you sir.
Okay okay.
झालं.
तेवीस तेवीस जुलै पंचवीस ला.
Okay, thank you madam. चलो. सार्वजनिक बांधकाम.